नमस्कार, मी प्रियंका आणि माझं यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आलेली आहे सेलिब्रिटी मेकअपसाठी आणि तुम्ही यांना तर ओळखलंच असेल. या आहेत अपर्णा ताई, म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं मधल्या रेणुका. आणि हे सगळ्यांचं फेवरेट कॅरेक्टर होतं, हे तुम्हालाही माहिती आहे. सो मी आली होती आणि आज मी त्यांचं मेकअप केलेलं आहे. त्यांचे 4 लुक होते आणि तुम्ही तो बघू शकता. इथे चालू आहे मिरवणूक आणि आम्हाला दिसलेली आहे लग्नाची बेडीमधील सिंधू. आणि मला माहिती नव्हतं सिंधू येणार आहे म्हणून. आम्ही त्यांना पाहिल्यानंतर मी एकदम शॉक झाली, कारण मला ती फार आवडते. आणि तुम्ही बघू शकता, त्यामुळे मी भरपूर सारे व्हिडिओज तिचे क्लिक केले आणि छान असे डान्स वगैरे चालू होते आणि मी वाट बघत होती की ती कधी येईल मंडपामध्ये आणि मी तिच्यासोबत कधी फोटोशूट करेल. तर सो अशा पद्धतीने सगळेजण हे वेडिंग एन्जॉय करत होते, तुम्ही बघू शकता. आणि मोस्ट ऑफ मी सगळे सिंधूचेच व्हिडिओज घेतलेले आहेत, कारण मला ती फार आवडते, तुम्ही बघू शकता. आणि फायनली ती आलेली होती मंडपामध्ये आणि आम्ही तिच्यासोबत काढले फोटोज. आणि फोटो काढताना ती पण खूप हॅपी होती आणि आम्ही खूप हॅपी होतो. त्यानंतर मी पुन्हा अपर्णाताईंचा थर्ड लुक केला आणि तुम्ही बघू शकता माझ्यासोबत आहेत निशाताई आणि त्यांनी थोडं हेअर वगैरे सगळं अपर्णाताईंचं केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने निशाताईंनी खूप छान अशी अपर्णाताईंची हेअरस्टाईल केली आणि हा फायनल लुक आहे त्यांचा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी त्यांच्या बहिणीचा मेकअप केला, ताई फार खुश होत्या, त्यांना हा मेकअप खूप आवडला होता. आणि हा आहे अपर्णाताईंचा लास्ट लुक जो रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मग जाताना निशाताईंनी खूप छान असे त्यांच्यासोबत फोटोज काढले.